पण रवींद्र चव्हाण, तुम्ही अशा पद्धतीने सांगता नरेंद्र मोदींजीबद्दल की त्यांनी मामाच्या घरून पैसे आणून लोकांना कोरोनाची लस दिली. अहो, सरकारचं कर्तव्य असते ते. आणि मग याच भावनेतून बोलायचं झालं तर काँग्रेसनी पोलिओची, गोवरची लस नसती दिली तर रवींद्र चव्हाण तुम्ही कसे राहिले असते? त्यामुळे हे सरकारचं कर्तव्य आहे. तुमचं जर सगळ्यात मोठं फेल्युअर कुठलं असेल ना, तर तुम्ही आकडे लपवता. गंगेमध्ये ज्या लाश वाहिल्या ना, ते लपवण्याचा प्रयत्न करता. तुम्ही लोकांसोबत खऱ्या अर्थाने येत नाही. कुंभमध्ये गेले किती लोक अजूनपर्यंत खोयापायामध्ये रजिस्टरमध्ये ना नावं नाही आहेत, लोकांच्या गाड्या पडलेल्या आहे. तर तुम्ही गुन्हा करता लोकांसोबत, तुम्ही आकडे लपवता आणि मीडियाच्या आडून जे आहे ते आमच्यासारखं कोणी नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करता. आता किती लस दिल्या काँग्रेसनी, पण ते आम्ही समजतो की ते कर्तव्य आहे सरकारचं. तुम्ही समजता उपकार आहे, लोकांवर उपकार केल्याची भावना तुम्ही ठेवता.